महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram twenty four news आयोजित भव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धा आणि सार्वजनिक गणपती मंडळ सुंदर गणेश मूर्ती स्पर्धा दोन हजार चोवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत उद्योजक माननीय शरद दादा जाधव, एस जे डेव्हलपर्स, मिरज. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram twenty four news आयोजित भव्य घरगुती आकर्षक गणपती सजावट स्पर्धा आपण घेतो आहे आणि या स्पर्धेचे प्रायोजक आहेत उद्योजक शरद दादा जाधव, एस जे डेव्हलपर्स, मिरज. गणपती बाप्पा मोरया. खरं आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये बाप्पा विराजमान असतात, पण त्यांची तयारी करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे. असंच आपण एका घरी आलेलो आहे, पाटील यांच्या घरी आपण इथे आलेलो आहे वखरबाग एरियामध्ये. खूप सुंदर असं त्यांनी मंदिर उभारलेलं आहे, त्याबद्दलच आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर.
अ, मला सांगा की काय नेमकं उभारलेलं आहे तुम्ही?
हे प्राचीन असं मंदिर आहे. मदुराई तामिळनाडूमधील मीनाक्षी मंदिर म्हणून ह्या मुना- मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर द्रविडिशन द्रविडियन शैलीचं आहे. द्रविडियन शैलीचं आहे. शंकर पार्वतीचं स्वरूप हे इथं आहे. ही मीनाक्षी मंदिर जे आहे, मूर्ती मीनाक्षी देवी जी आहे ही अ, पार माता पार्वतीचं स्वरूप आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आपण अ, चौदा एकरमध्ये हे मंदिर अ, आता सध्या मदुराईमध्ये आहे. पूर्णतः बघण्यासारखं असं हे मंदिर आहे. आज जगभरामध्ये जर बघितलं तर बरीच लोक आज ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येतात. भारतामधलं एक स्वच्छ असं मंदिर म्हणून याची ही ओळखसुद्धा देखील याची आहे. जवळजवळ पंधराशेच्या वरती अनेक मूर्त्यांनी असं कोरलेलं हे असं मंदिर आहे. अनेक गोपुरं आज ह्या मंदिरामध्ये आहेत. त्यातलंच एक गोपूर आणि त्याबरोबरचे छोटी मंदिरांचं स्वरूप हे आपण आज इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरंच खूप सुंदर झालेलं आहे. अ, पण मला सांगा की याची तयारी कधीपासून करताय?
याची तयारी दीड महिना झालं चालू आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी याची सुरुवात मी सर्वप्रथम केली. गुरुपौर्णिमेपासून सुरुवात केल्यानंतर अ, शेवट गणपतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत याची तयारी चालू होती.
वा, पण हे जे आता तुम्ही केलेलं आहे हे सगळं पुठ्ठ्यामध्ये केलेलं आहे का काय त्याचं?
हे मंदिर सुरू पूर्णतः कार्डबोर्डचा वापर करून केलेलं आहे. त्यामुळं पूर्णतः नॅचरल स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या पूर्ण मंदिराला. ते हे रंग जे काम आहे याला ऑइल पेंटचा वापर करून ह्याला बा त्याचं स्वरूप पूर्णतः देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि जर रंगवलं ते? क्या बात आहे. खरं तर पार्वती मातेचंच हे एक रूप आहे मीनाक्षी माता हे. आणि अ, इतकं सुंदर म्हणजे अप्रतिम, स्पीचलेस आहे मी सध्या, इतकं छान मंदिर केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मला तुम्हाला हे विचारायचं की त्या पद्धतीचंच गणपतीचं रूप सुद्धा तुम्ही दिलेलं आहे, तर ते कसं केलेलं आहे?
सर्वप्रथम आपण काय केलं की ह्या अ, मूर्तीला स्वरूप हे आपल्याकडच्या जी महाराष्ट्रीयन मूर्ती जशी आहे त्याचं स्वरूप होतं, पण आपण त्याला अ, त्या पद्धतीनं म तामिळनाडूच्या स्वरूप देण्यासाठी आपण त्या पद्धतीचा शेला असेल किंवा त्या पद्धतीचे दागिने जे आहेत ते आपण इथं त्याला घरीच सगळ्या त्याची सजावट पूर्णतः घरात केलेली आहे.
आणि अ, जी गौर बसवलेली आहे त्या त्याचं सुद्धा जे स्वरूप आहे ते तुम्ही बघू शकता. तर खूप छान अ, दाक्षिणात्य पद्धतीनंच ते केलेलं दिसतंय आपल्याला सुंदर असं. खरं तिथली अ, हे वैशिष्ट्यच आहे दाक्षिणात्य मंदिरांचं असेल किंवा तिथल्या मूर्त्यांचं की फुलांनी खूप सजवलेलं असतं हे सगळं. आणि त्याबरोबर त- त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे त्यांचा जो इतिहास असतो तो त्याच्यावर जास्त दिस दिसत असतो आपल्याला. आणि त्या पद्धतीनेच इथे खूप छान केलेलं आहे. तुम्ही बघितलं तर प्रत्येक मूर्तीला डोळे, कान, नाक हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. इतकं छान त्यांनी ते कोरलेलं आहे. आणि पुठ्ठ्यामध्ये हे एवढं सगळं करायला खरंच खूप वेळ लागलेला असणार आहे, खूप मेहनत आहे, खूप कष्ट आहेत. आणि याचं स्वरूप आपल्याला दिसतंय की बाप्पा विराजमान झाल्यानंतर ह्याला एक अनोखंच रूप प्राप्त झालेलं आहे.
खूप छान असं हे मंदिर इथं केलेलं आहे आणि अ, घरी फक्त सजावट न राहता आता ते देखाव्याचं स्वरूप खरं तर व्हायला लागलं असं मला वाटतंय. तुम्हा सर्व कुटुंबियांचं खरं मनापासून अभिनंदन. खूप छान तुम्ही हे सगळं केलेलं आहे. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.